महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा खोपोलीतर्फे महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त खोपोलीत संविधान घर उभारण्यात आले. भारतीय संविधानातील मूलभूत मूल्य समाजाच्या प्रत्येक स्तरात पोहोचविण्याचे आणि त्याची जपणूक करण्याचे कार्य अंधश्रद्धा निर्मूलन समिती सातत्याने करीत आहे. त्याच उद्देशाने कलात्मक माध्यमातून संविधानाबद्दल जनजागृती व्हावी म्हणून महाराष्ट्र अमनीस खोपोली शाखा यांच्या वतीने संयुक्त जयंती महोत्सव निमित्ताने संविधान घर या देखाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या संविधान घराचे उद्घाटन माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकजी शिंदे व उपमुख्याधिकारी रणजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते श्याम भाऊ कांबळे, जनता विद्यालय शाळेचे अध्यक्ष कैलासजी गायकवाड, माजी नगरसेवक किशोरजी पानसरे, महाराष्ट्र निर्मूलन समिती रायगड जिल्हा माजी अध्यक्ष यशवंतजी गायकवाड, खोपोली शाखा उपाध्यक्ष निशा दळवी, रायगड जिल्हा कार्याध्यक्ष संदीपजी गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते उदयजी गायकवाड, पत्रकार जगन्नाथ ओव्हाळ, भालेराव सर आदी मान्यवर उपस्थित होते. हा देखावा दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान खोपोली शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर उभारण्यात आला आहे. यासाठी खोपोली शाखेतील शाखा कार्याध्यक्ष महेंद्र ओव्हाळ, शाखा प्रधान सचिव प्रतिभा मंडावळे, रायगड जिल्हा महिला विभाग कार्यवाहक सुविधा गायकवाड, विविध उपक्रम विभाग प्रमुख दयानंद पोळ, खोपोली शाखा महिला विभाग कार्यवाह ज्योती भुजबळ, खोपोली शाखा युवा कार्यवाह क्षिती साळवी, त्याच प्रकारे शाखा सदस्य जयश्री पोळ व अमोल पंडित यांनी मेहनत घेतली.